आजचे महनीय पाहुणे डॉक्टर पळशीकर, माननीय दत्ता देसाई वाघमारे, श्रीमती उल्का महाजन, श्री कलीम आणि व्यासपीठावर माझे समोर बोललेले सर्व मान्यवर आणि मित्र, आज आम्ही जेव्हा ही सभा अरेंज केली तेव्हा आम्हाला सांगितलं गेलं की अरे आज पालखीचा दिवस आहे आणि तुम्ही आज कशाला सभा केली, काय होणार सभेचं, काय सभेचं होणार ते फॉर्च्युनेटली दिसतंय सभा आपण आला जात आहे बा. पण मला दुसऱ्या दृष्टीने महत्त्वाची वाटते आजचा दिवस की ह्या ज्या आज पालख्या चाललेल्या आहेत पंढरपूरला, त्या ज्या संत संप्रदायाने आध्यात्मिक लोकशाहीचा पाया घातला होता आणि आपण आज सगळे हे लोकशाहीच्या पंढरीचे वारकरी इथे आलेला आहात. आपल्याला मनापासून धन्यवाद. नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या निकालानंतर आणि आता तातडीने महाराष्ट्र याची निवडणूक येत आहे, या पार्श्वभूमीवर आपण जनचळवळीचा शब्द वापरूया. आता सगळ्यांनी तो हे केलेला आहे. जनचळवळीच्या आव्हानाच्या पुढील काय आव्हान आहेत हा आजचा विषय आहे. आणि आत्ता इतक्या सगळ्या वक्त्यांनी सगळं सांगितल्यानंतर मी काहीतरी सांगावं असं काही उरलेलं नाही, तर मी आपला फार वेळ घेणार नाही आणि मला दिलेला वेळ आहे त्याच्यापेक्षा निम्म्या वेळात मी संपवेन. या निवडणुकीच्या बाबतीत अनेक विश्लेषण अनेक जण करतायत, पळशीकर साहेब आहेत त्यामुळे मी काय बोलू शकत नाही, पण एक भावना अशी आहे, मी हारलो आणि मी जिंकलो अशी एक भावना आहे आणि अनेक घटक त्याला जबाबदार असतील, पण एक गोष्ट नक्की की त्या सगळ्या याच्यामध्ये संविधानाची चर्चा चालू होती आणि त्याचं कारण गेल्या 10 वर्षात ज्या तऱ्हेने घटनेची मोडतोड चालू होती त्याच्याबद्दल कुठेतरी एक भयसूचक घंटा लोकांच्या मनात वाजत होती आणि त्याचा परिणाम किती झाला कुठे झाला माहिती नाही, पण त्याचा फायदा असा झाला की संविधानाची चर्चा लोक करायला लागले. हा माझ्या दृष्टीने महत्त्वाचा फायदा आहे या निवडणुकीचा. आता या निवडणुकीचा धसका कोणी कोणी घेतला तर इव्हन अयोध्येच्या रामाने घेतला, नाशिकच्या काळारामाने घेतला, इव्हन नागपूरच्या रेशीम बागेत सुद्धा घंटानाद झाला आणि सबुरी मजबुरीने काय होईना पण सबुरीने घ्या असं सांगायला लागलं. आता असं सबुरीने सांगणं म्हणजे आपल्या लायसन्स नसलेल्या नशेमध्ये असलेल्या एखाद्या व्यक्तीनं भरधाव गाडी चालवून अपघात करत आणि त्याला सांगायचं 30 वर्षात 30 ओळीचा निबंध लिही, तशा तऱ्हेची ही सबुरी आहे. त्यांनी त्यांनी एवढं सांगितलं की जरा तुमचे हात तुरे जास्त झालेले आहेत, तीर्थप्रसाद तुम्ही जास्त वाटताय, तो जरा कमी करा. पण राम मंदिरातला त्या पुजाऱ्याला त्यांनी आठवलं नाही. आणि आपल्या सगळ्यांचं दुःख आहे की पुजारी तोच आहे आणि बडवे तेच आहेत. तर त्यासाठी आपल्याला विचार करायला पाहिजे की हे जे आहे जे टिकलेलं तेव्हा आपण कितपत त्यामध्ये आनंद मानायचा, कितपत समाधान मानायचा हा प्रश्न भाग. आणि आता सगळ्याच्या अनेक वक्त्यांनी त्याची आपल्याला कल्पना दिलेली आहे की एवढ्याने काय होणार नाही, पुढं काय काय होणार आहे त्याची कल्पना दिलेली आहे. ह्या निवडणुकीत एक नारा दिला गेला 400 पार, आणि त्याच्या वैशिष्ट्य संख्या लोकांना वाटले की ते संविधान आहे. पण मला वाटतं की हा जो 400 पारचा नारा आहे ना, तो नारा अशासाठी आहे की इथे त्यांना संस्कृतीचं वर्चस्व वाढवायचं आहे. संस्कृतीचं वर्चस्व वाढवलं की आपल्याला ध्रुवीकरण करता येतं, बहुसंख्याकावाद लागता येतो. आणि संस्कृतीचं वर्चस्व वाढवण्यासाठी त्यांना अधिकाधिक ही संख्या पाहिजे. म्हणजे 20व्या शतकातला प्रख्यात तत्वचिंतक आहे, त्यांनी सांगितलं की सत्ताकांक्षी जे लोक आहेत आणि हुकुमशाहीकडे जाणारे लोक आहेत ते काय करतात तर ते म्हणजे दंडशाही वापरण्यापेक्षा जास्त संस्कृतीवर वर्चस्व प्राप्त करतात आणि ते फार सोपं जातं. आणि इथे ते चालू आहे. आणखीन आपल्या देशातला प्रश्न असा आहे की आपल्या देशामध्ये म्हणजे पुराणमतवादी संस्कृती आणि उदारमतवादी संस्कृती यांचा झगडा चालू आहे, तो अनंत काळापर्यंत आहे. त्याचे परिणाम आपण भोगतोयच आहे. तर या अशा परिस्थितीमध्ये आपल्याला जर काय करायचं असेल तर त्या 400 पारचा उत्तर म्हणून जे आपली उदारमतवादी संस्कृती आहे, जी आपल्या संत संप्रदायाने इकडे दाखवली किंवा सुफी संतांनी तिकडे दाखवली असेल, त्या संस्कृतीचं आपण पुन्हा पुनर्जीव हे केलं पाहिजे, ती अधोरेखित केली पाहिजे. आपली खरी संस्कृती काय आहे तर ती उदारमतवादी संस्कृती आहे, हे आपण अधोरेखित केलं पाहिजे. पूर्वी जसं पळशीकरांनी सांगितलं की पूर्वी हिंदू मुस्लिम भांडण होतं, ते कायमचं वाद झाला, परंतु तरी हा विविधतेतला देश सगळ्यांना घेऊन जाणारा देश होता आणि तो त्यांना तोच भाग मुळात नको आहे. आणि हा एका नावाखाली, एका धर्माच्या नावाखाली ही एक संस्कृती आहे अशा तऱ्हेचं एक हे केलं प्रचार केलं जातं आहे किंवा असं भासवलं जातं आहे. आणि दुर्दैवाने गंमत अशी आहे की जे लोक याच्यात शोषित आहेत, ज्यांनी याचं परिणाम भोगले, तेच लोक न कळत साथ देत आहेत. तर यातून आपल्याला काय करायचं असेल नागरिक चळवळीला तर पुन्हा या उदारमतवादी संस्कृती जी आहे त्या संस्कृतीच्या बाबतीतलं प्रचार केला पाहिजे की ती लोकांना जाणवली पाहिजे आपली संस्कृती मूळ काय आहे. आणि त्या संस्कृतीच्या आधारे जेव्हा लोकांना जी जाणीव होईल तेव्हा हे ध्रुवीकरणाचे प्रश्न असतील किंवा बहुसंख्यकवादाचा प्रश्न असेल तो कमी होऊ शकेल.
आणि आता ही जरी सबूत त्यांना सबुरीचं जरी सांगितलं असलं तरी परिस्थिती काय आहे, खरोखर ह्या जो काही बहुमत कमी मिळालेला आहे, अपुरं मिळालेलं आहे, तर त्याच्यामुळे काही परिणाम होईल का, त्याबद्दल काही ते थोडा संयम करतील का, तर तशी परिस्थिती दिसत नाही आहे. मग त्याचं कारण असं की त्यांनी शाखा उपशाखा ज्या वाढवलेल्या आहेत त्या गप्प बसणार नाहीत, त्या करू देणार नाहीत. आणि आत्ता आपण त्या पाहतोय अलीकडे, म्हणजे निकालानंतर ताबडतोब यांनी या ज्या प्रख्यात लेखिका अरुंधती राय, तर त्यांना जवळजवळ 14 वर्षापूर्वीचा जो खटला हे होता त्या एक भाषणाविरुद्धबद्दल त्यांनी ती प्रक्रिया सुरू केलेली आहे. आणखीन इतकंच काय, मुस्लिम लोकांच्यावर अनेक ठिकाणी अल्पसंख्यावर विरोधी मतदान दिलं म्हणून हल्ले झालेले आहेत. एवढंच नव्हे तर ज्या अयोध्यामध्ये हिंदूंनी मतं वेगळी दिली असेल तर त्या हिंदूंना तुम्ही हिंदूच नाही आहे आणि त्यांना जगू देऊ नका, तिथे माणसं पाठवू नका, त्या देवळाला दक्षिणा देऊ नका, ह्यांना मरू द्या, इतक्या तऱ्हेच्या भावना व्यक्त झालेल्या आहेत. तेव्हा हे लक्षात घेतलं पाहिजे, सगळे हिंदूंनी लक्षात घेतलं पाहिजे की ठराविक समुदायासाठी ही त्यांना संपूर्ण हे देश राबवायचा आहे, नांदवायचा आहे. तर ह्या सगळं हे मोठी सगळी आव्हानं या नागरिक संघटनेविरुद्ध आहेत. आणि म्हणून यांनी वाघमारांनी प्रश्न उपस्थित केला होता, तर याचं नॅरेटिव्ह लिहिलं पाहिजे. तर याचं नॅरेटिव्ह हे अशा तऱ्हेने जर राहील की जे उदारमतवादी संस्कृती आहे ती या देशातली विविधतेतील एकता आहे, हेच याचं नॅरेटिव्ह सातत्याने मांडलं पाहिजे. आणि संविधान आणि ही संस्कृती आपली याच्यामध्ये मला वाटतं यात एकाच नाण्याच्या दोन्ही बाजू आहेत. त्या विविधतेतील एकतेच्या अनुषंगानेच आपली संविधान लिहिली गेलेली आहे आणि त्यामुळे संविधानाचं बरोबरच ही विविधतेतील एकता आहे हे सगळीकडे जाणून दिलं पाहिजे. आणि त्याच्यामध्ये जे लोक वाहत जात आहेत विरुद्ध, म्हणजे ज्यांना ते लक्षात येत नाही आहे तर त्यांना ते समजून सांगितलं पाहिजे, ते भान आणून दिलं पाहिजे. मुख्यतः जे जनचळवळीसाठी जनचळवळ करायची असेल तर वातावरण जे आहे ते मोकळं वातावरण पाहिजे. आणि म्हणून जनचळवळीला पहिल्यांदा काय करायचं असेल तर आपल्याला चळवळ करता येईल यासाठी मोकळं वातावरण निर्माण होण्यासाठी ज्या प्रश्न आहेत त्या प्रश्नाला हात घालायला पाहिजे. म्हणजे UAPR सारखा जो कायदा आहे, ड्रॅकोनियन कायदा आहे की ज्याच्या याच्याखाली अनेक वर्ष तुरुंगात ठेवलं जातं आणि मग काही वर्षानंतर तुमच्या विरुद्ध काही नाही घड नाही आहे केस म्हणून त्यांना सोडून दिलं जातं. तर ह्या दहशतीमुळे आणि जे अर्बन नक्षल वगैरे ठरवलं जातं ते या दहशतीमुळे जी चळवळ करणारे लोक आहेत, काही लोक आहेत ते मागे सरू शकतात आणि ही चळवळ मोकळ्या हाताने करता येणार नाही. तर अशा कायद्याच्या विरुद्ध चळवळी करून त्या कायद्यामध्ये काय बदल घडवता येतील याचा प्रामुख्याने विचार करावा. चळवळ करायची असेल आणि मुक्त वातावरण नसेल तर ते होऊ शकणार नाही. तेव्हा आणि तो आवाज इतका मोठा झाला पाहिजे जनचळवळीचा की गव्हर्नमेंटवर दबाव आला पाहिजे. म्हणजे एकतर तो कायदा त्याचा मिसयूज तरी केला जाणार नाही किंवा तो कायद्यामध्ये काही बदल तरी होतील. आता फॉर्च्युनेटली विरोधी पक्ष सक्षम आहे, तर आपल्याला हाही विचार करावा लागेल की या तऱ्हेचं अशासकीय बिल मांडून या कायद्यामध्ये काही दुरुस्ती करता येते का त्याचाही विचार करावा लागेल आणि एक प्रकारचं प्रेशर निर्माण करावं लागेल की याचा मिसयूज तरी केला जाणार नाही. दुसरी शैक्षणिक संस्कृती स्वायत्तता हाही महत्त्वाचा भाग आहे. आज जर आपण पाहिलं तर शिक्षण क्षेत्रामध्ये अनेक इतिहास संपूर्ण पुन्हा लिहिला जात आहे. आणखीन त्याच्यामध्ये जे गुरु म्हणजे हे उपकुलगुरू नेमण्यापासून सगळे हस्तक्षेप होत आहे आणि ते असे माणसं सगळी पेरली जात आहेत प्रत्येक ठिकाणी की त्याच्यामुळे तुम्हाला काही सुधारणाच करता येणार नाही. म्हणजे परिस्थिती अशी आहे की उद्या देश जरी जरी राज्यकर्ते जरी बदलले तर दुसऱ्या राज्यकर्त्यांना राज्य करू देतील अशी शक्यता नाही, कारण इतकी माणसं सगळीकडे पेरलेली आहेत. आणि तर हे जे आहे हे आत्ता सावध होऊन जी जी अशा ठिकाणी आहेत तिथं चळवळी कराव्या लागतील. खरं म्हणजे आता ह्या सध्याच्या परिस्थितीमध्ये जनचळवळीचा एवढं काम वाढलेलं आहे किंवा इतकी जरूर आहे ती कधी नव्हती एवढी आहे. म्हणजे आणि घोषित आणीबाणीपेक्षा ह्या अघोषित आणीबाणीमध्ये फार सक्रिय राहावं लागणार आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि झुंडशाही विरुद्धही आपल्याला लक्षात पाहिलं असेल गेल्या वर्षात युनिव्हर्सिटीमध्ये किंवा फिल्म इन्स्टिट्यूटमध्ये जे हल्ले केले गेले अभिव्यक्ती स्वातंत्र्याबद्दल आणि ते कुठेही वाटच बघत असतात असं करून धार्मिक धोरण करता येईल, तर त्याच्याविरुद्ध जनचळवळींनी मोठ्या प्रमाणात केलं पाहिजे आणि लोकांना संवेदनशील बनवलं पाहिजे. लोकांनी संवेदनशीलता जी गोठलेली वाटते कधी तर त्यांना ते जागृत करणं आपल्याला आवश्यक आहे. सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे निवडणूक आयोगात पारदर्शीपणा. निवडणूक आयोग हा केवळ राजकीय पक्षांचा प्रश्न नाही, मूलतः तो नागरिकांचा प्रश्न आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये निवडणूक आयोगाची जी नेमणूक आहे, ती जी यंत्रणा आहे, ती बदलण्यासाठी मोठ्या प्रमाणात राज्यकर्त्यावर दबाव आणावा लागेल. कारण ज्याच्यामध्ये पूर्वी चीफ जस्टिस ऑफ इंडिया हे एक त्यातले नेमणाऱ्या कमिटीमध्ये एक घटक असावेत असं सुप्रीम कोर्टाने मत व्यक्त केलं असताना सुद्धा ते जाणीव बदलून मुद्दामपणाने ते बदलण्यात आलं. तर याच्या विरुद्ध आवाज उठवला पाहिजे. पुन्हा यासारखं त्या ठिकाणी सुद्धा एखादा अशासकीय बिल विरोधी पक्षाने आणावं म्हणून आपण प्रयत्न केला पाहिजे. कारण जर निवडणूक आयोग जे आहे आपण पाहिली या संपूर्ण निवडणुकीतली निवडणूक आयोगाची भूमिका, तर त्या अशा परिस्थितीमध्ये खरोखर म्हणजे ही एवढी निवडून येणं विरोधी हे सुद्धा खरं विशेष होतं. कारण तुम्हाला एका बाजूला तुमचे पैसे एखाद्या पक्षाचे बंद केले होते, पैसे केले होते, दुसऱ्या बाजूला असा विखारी असा प्रचार केला जात होता. तो त्या खरं म्हणजे असा प्रचार करणाऱ्या माणसाला निवडूनही देता आले, लढता नसते आली. पण अशा ठिकाणीही काही ॲक्शन घेतली नाही. निवडणूक आयोगाने काही प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन घ्यायचे असते, काही तातडीचे ॲक्शन घ्यायचे असतात, परंतु दुर्दैवाने तसं काही घडत नाही, घडलं आणि घडणारही नाही. तर त्यासाठी निवडणूक आयोगाची जी प्रक्रिया, नेमणुकीची प्रक्रिया आहे ती बदलण्यासाठी सुद्धा जनचळवळीला हे करावं लागेल. आणखी ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करण्यासाठी सर्व तराची ज्या संघटना आहेत त्यांचा समन्वय साधायला लागेल, त्यांना एकत्र यावं लागेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो पळशीकरांनी सांगितला आणि इतर लोकांनी सांगितला की राजकीय पक्ष आजच्या परिस्थितीमध्ये आणि ह्या जनचळवळी यांचा संवाद साधावाच लागेल. त्याच्यानंतर मग समाजवादी असतील, अमुक असतील, काही असतील, त्या आपल्या ज्या धारणा आहेत, विचारधारणा आहेत, त्याचा जरूर विचार करावा लागेल. परंतु आजच्या घडीला आपल्याला जर आपल्या अस्तित्वासाठी, आपल्या पुढे भावी पिढींच्या अस्तित्वासाठी काय केलं महत्त्वाचं असेल तर हा जनसंवाद साधून ही जी वृत्ती, सनातन वृत्ती आहे, सनातन संस्कृतीच्या जोरावर ते राज्यकर्ते आहेत आणि अर्थात त्या अशा राज्यकर्त्यांचा जो जो कल असतो तो अर्थात एखाद्री करशाहीचा असतो, हे तर आपण अनुभवलेलं आहे आणि हा जगाचा इतिहास आहे. तर अशा परिस्थितीमध्ये हे या अशा निवडणुकीत सुद्धा जरी या लोक या जनचळवळीला भाग घ्यावाच लागेल आणि कशा तऱ्हेने आणि किती सहभाग घेता येतो हे उल्का महाजनने आपल्याला दाखवून दिलेलं आहे. तो हा सहभाग खूप वाढवावा लागेल आणि त्यासाठी समन्वय साधणं हा फार महत्त्वाचा भाग आहे. सगळ्या संघटना एकत्र येणं हा मोठा अवघड भाग असतं, परंतु ह्या संपूर्ण निवडणुकीचं एक फलित माझ्या दृष्टीने काय असेल तर बऱ्यापैकी या संघटना एकत्र आल्या होत्या आणि हा जो प्रयोग आहे एकत्र येण्याचा तो आपल्याला सतत चालू ठेवावा लागेल असं एवढं सांगतो. आणि पुन्हा एकदा आपण सगळ्यांनी आलात त्याबद्दल आपले धन्यवाद, सगळे मान्यवरांचे धन्यवाद.